नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी आहे तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल की मी कुठं बसला आहे. आज मी एक अनोख्या ठिकाणी बसला आहे. हे आहे छोटंसं बस स्टॉप, जे धानोरा आणि गडचिरोलीच्या मधामध्ये गाव आहे चातगाव. चातगाव आणि त्याच्याच पलीकडं की कुडकवाहीच्या अधेमध्ये तेवढ्यात एक सर्च नावाची संस्था आहे, सर्च दवाखाना आहे, जे गडचिरोली जिल्ह्यातलं एक नावाजलेलं आणि नामवंत असं एक दवाखाना आहे, ज्या दवाखान्यामध्ये एकदम उत्तम आणि स्वस्तात ज्या आदिवासींच्या विकासासाठी बनवल्या गेलं आहे आणि त्यात उपचार हा मोफत केला जाते आदिवासींसाठी आणि इतर लोकांसाठी सुद्धा एकदम कमी खर्चात त्या ठिकाणी उपचार होते. त्याच ठिकाणी मी आज जाणार आहे आणि ते मी ट्रॅक्टर आलो. तर तो तो जो सर्च कॅम्पस आहे, तुम्ही कदाचित ऐकले असाल, तो सर्च कॅम्पस मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी दाखवतोय, मी आत्ता आहे हा सर्चच्या बस स्टॉपवरती आणि हे सर्चनंच उभारणी केलेलं छोटंसं बस स्टॉप आहे. अगदी त्याच्याच डिझाईनमध्ये त्यांनी ते तयार केलं आहे,
अच्छा.
त्यांनी ते सांगितलंय. हे बघताय, एकदम सुंदर असं आहे. काका पण आले. कुठं कुठं चालले तुम्ही सर्चमध्ये दवाखान्यात ना उपचार करासाठी?
हम्म.
कोणत्या गावचे तुम्ही?
वो चुरजागढ़
सुरजागड की तरफ से, एटापल्ली.
एटापल्ली वो डोडरू है गाँव, डोडरू गाव के.
हां, उधर के है. तो हे पण चाललेत काका तिथं उपचार करण्यासाठी. हा छोटंसं बस स्टॉप आहे आणि हा त्यांचा बोर्ड आहे सर्चच्या दवाखान्याचा. चला तर आपण त्या ठिकाणी तुम्हाला दाखवणार. त्यातमधले I P D O P D जे सिस्टम आहे ते आपल्याला दाखवणार नाही, पण जो सर्चचा कॅम्पस आहे तो कशा पद्धतीने ग्राउंड आहे, कशा पद्धतीने प्रिमायसेस आहे, तिथलं जे वातावरण कसं आहे ते तुम्हाला नक्की दाखवेल. चला तर आपण थेट तिथंच जाऊयात. गडचिरोली चातगाव रोडवरून अगदी दोन मिनिटाच्या अंतरावरती ही संस्था आहे किंवा हा दवाखाना आहे. दवाखान्याचा पहिल्याच फ्रंटवरती रस्त्यावरतीच हा एक असा बोर्ड आहे, सुंदर अशी मन लिहिलेला, आणि इथून अगदी दोन मि मिनिटाच्या अंतरावरती. चला तर आपण जाऊया. इथं आल्यानंतर आपण पोहोचतोय सर्च कॅम्पसच्या मुख्य प्रवेशद्वारावरती. या प्रवेशद्वारावरून आपण आतमध्ये एंट्री करणार आहोत. आतमध्ये एंट्री झाल्यानंतर एका बाजूला असतं ए टी एम पैसे काढण्याचं आणि पुढंच ढोल वाजवणारा एक व्यक्ती आणि दुसऱ्या बाजूला दंतेश्वरी मातेचं हे एक मंदिर. हे आहे हॉस्पिटलचा ओ पी डी एरिया आणि ओ पी डी एरियानंतर लगेचच या ठिकाणी आहे एक मेडिकल मेडिकल स्टोअर आणि पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय जो मेन दवाखाना आहे तो.
जो निर्माण हा जो प्रोग्राम चालू आहे त्या प्रोग्रामचा हा एक कार्यालय आहे, खूप सुंदर आहे. इथं कसं एकदम शांत वातावरण आहे, सगळीकडं शांत शांत आहे आणि मला हे बोलणं इथं व- योग्य वाटत नाही, त्यासाठी प्रत्येक प्रकल्पासाठी वेगवेगळं कार्यालय बनवले गेले आणि प्रत्येक कार्यालयाला एक वेगवेगळं अलौकिक असं नाव दिलं गेलं आहे. चला तर आपण पुढे सुद्धा पाहूया. सर्च कॅम्पसचे मुख्य संपादक डॉक्टर अभय बंग यांचे वडील ठाकूरदास बंग यांच्या मरणोप्रित्यर्थ हे एक बनवलेलं छोटंसं या ठिकाणी फ्लॅग. आणि त्यानंतर ते एक गांधीजींचे खूप मोठे एक अनुयायी होते आणि ते गांधीजींच्या विचाराचे होते, त्या प्रित्यर्थ एक चरखा या ठिकाणी मांडलेला आहे.
संपते वाट पण सुरूच प्रवास, उद्याच्या डोळ्यांना का कालचीच आस. संपते वाट पण सुरूच.
या ठिकाणी फक्त प्रकल्पच राबवल्या जात नाही, तर या ठिकाणी फळशेतीसुद्धा केली जाते. त्यासोबतच धानाची, चण्याची, वेगवेगळ्या धान्याची शेती केली जाते. हे मी बघतो इथं आल्यानंतर. आणि इथंच लागूनच या ठिकाणी फळबाग आहे, शेती आहे, धान होतं आहे आणि इथं पाण्याच्या सोयीसाठी एक निर्जा बोडीसुद्धा तयार केली आहे. मित्रांनो, आपण सर्च म्हणजे शोधग्राम हे याचा जो सर्चचा जो प्रिमायसेस आहे, जो एरिया आहे तो जवळपास पास आपण फिरलेला आहे पूर्ण. आणि आत्ता मी आहे शेवटच्या टोकाला एकदम. इथं पाहताय काही खुर्च्या मांडलेल्या आहेत आणि ही बोडी आहे, नीरजा बोडी म्हणून, जे मी आत्ता तुम्हाला दाखवलं. तर ही नीरजा बोडी आहे आणि ह्या बोडीच्याच बिलकुल टोकावरती पारावरती ह्या काही चेअर्स मांडल्या आहेत, सिमेंटच्या खुर्च्या मांडल्या आहेत. कदाचित सायंकाळच्या वेळेला इथले एम्प्लॉई इथं येऊन बसत असावेत आणि इथे येऊन काही गप्पा किंवा काही वेळ आपला काढत असावेत सायंकाळच्या वेळेला, जो मनमोहक आनंद असतो, किंवा कदाचित सकाळच्या वेळेला येत असतील. तर मी आता आणि हा पूर्ण दवाखाना फिरल्यानंतर खूप चांगली या ठिकाणी फॅसिलिटीजसुद्धा आहे, सोयीसुद्धा आहे. तुम्हीसुद्धा तुम्हाला जर का उपचार करायचे असतील म्हणजे इथं दवाखाना पण आहे, दवाखाना दंतेश्वरी दवाखाना आहे.
त्यासोबतच इथं जे वेगवेगळे प्रकल्प राबवले जातात, जे प्रोजेक्ट राबवले जातात, ते प्रकल्पांचं वेगवेगळं प्रत्येकाचं एक वेगवेगळं कार्यालय आहे, ते सुद्धा एकदम सुटसुटीत आणि एकदम मस्त आहे, एक नंबर. मला खूपच आवडतं हे एरिया आणि मी बऱ्याच वेळा या ठिकाणी आलो आहे आणि मी सुद्धा उपचार केला या दवाखान्यामध्ये. खूप चांगली ट्रीटमेंट आहे आणि कमीत कमी पैशामध्ये चांगली चांगलं उपचार या ठिकाणी मिळतं आहे. खूप चांगल्या सोयीसुविधासुद्धा आहेत. ज्या सोयी नसतील त्या त्यावेळेला त्या सोयीसाठी गडचिरोलीला रेफर केल्या जाते किंवा गडचिरोलीला पाठवल्या जाते, परंतु बऱ्यापैकी उपचार इथं केला जाते. कमी किमतीमध्ये, कमीत कमीमध्ये जे आपण म्हणतो ना जेनेरिक मेडिसिन, ते सुद्धा इथं अवेलेबल आहे डिस्काउंटवरती आणि खूप चांगला एरिया आहे, मस्त. आणि जो एरिया आहे हा कदाचित किती एकरामध्ये आहे किंवा किती मोठा आहे हे मला सहज असं सांगता येणार नाही. आलो आहे. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ, तुम्हाला कसा वाटला हा सर्चचा प्रिमायसेस, सर्चचा एरिया, इथल्या फॅसिलिटीजबद्दल तुम्हाला जर का आस्वाद घ्यायचा असेल तर निश्चितच तुम्हाला यावं लागेल इथं. आणि खूप चांगलंसुद्धा काम आहे सर्चचंसुद्धा. सर्च खूप चांगलं सुद्धा नाही तर खूपच चांगलं काम आहे. वेगवेगळ्या गावांमध्ये चांगल्या चांगली सेवा केली जाते. त्यासोबतच एक सेवा जी आहे जे आदिवासी भागांमध्ये आहे, सर्च इथं येऊन त्यांना काम करताय, चांगल्या पद्धतीचं काम करताय. इतर दुसऱ्या ज्या सहकारी संस्था आहेत त्यांनासुद्धा सहकार्य करण्याचं काम करताय, खूप चांगलं काम आहे. चला तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि ही माहिती कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की तुम्ही तेवढं कमेंट करून सांगा. आणि भेटूया आपण परत पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि आपल्या स्वत आपली आणि आपल्या परिवाराची सुद्धा. आणि व्हिडिओ मात्र शेअर करा. तुम्ही सबस्क्राईब करत नाही तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. लवकरच आपल्याला हजारवरती पोहोचायचं आहे. तर भेटूया आपण. सर्वांना माझा नमस्कार.